नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. वेळाला गेलो, टॉकीज चालू होते कधी होते काय बघायला, तिथं वेगळंच दिसलं सगळं. बघा आता प्रत्यक्ष तुम्हीच. हे बघा, इथनं असा बोगद्यासाठी रस्ता गेला पुढं. बोगद्याचं हे पुढं बोगदा होणार आहे. मग इथलं काय झालं टॉकीजचं काय कोणास ठाऊक. हे सगळं ह्यांचं बंद पडलेलं दिसतं. हे काय काढायला लावलं, हे अवघडच आहे.
ते पण त्यांनीच बनवलेलं हे शिवाजी महाराजांचं.
हो.
आता हे काय करणार, काढणार?
काय माहिती आता.
ते तिथपर्यंत होतं असं तेवढं होतं ते.
मग हे सगळं बंद पडलंय बघा. पाहायला पुढं जायला रस्ता नाही.
त्यांना म्हणायचं शूटिंग काढायला आली.
ऋषभ पुढं नाही, बस मागे. काय ग?
इधर है अभी क्या?
हा. चला, बोगद्याचं काय काम चाललंय बघून येऊ.
होणार का?
पहिला बोगदा आहे ना, त्याच्या पुढे एक ते वळण मोठं आहे, त्यामुळे अपघात होतात म्हणून ते रद्द केले आणि हा चालू करणार आहे आता. कोण ओरडलं तर हिला पुढं करायचं. हा,
हो का?
मग तुला म्हटलेलं ना मग काय? हो, तिकडचं रद्द करणार बहुतेक.
खडी असली तर काय आपण चालत जाऊ. जाऊन बघून येऊ सांगतो.
नको थांबून इथं कुठं वाटत, पण थांबणार कुठं तू?
अहो, ह्या असल्या खडीत गाडी नका घालू. मग वळवून घ्या मग तिकडे मागं.
चालत चल जरा पुढं. खडी मोठी बंद झाली की.
पुढे झाल्यावर काहीतरी संपणार ते.
हम्म.
पुढे गेल्यावर.
एवढी वाळू लागते.
मग साधी वाळू असली अजून 50 ढीग आणतील.
काका, या दोघांपैकी एकच चालू करणार आहे ते.
अरे एक जायला एक यायला.
कसलं दिसतंय ते भारी. काका, त्याला म्हणजे त्यांनी काही सिमेंट लावलंय का हो तिथं?
काय कुठे घेतात?
हा हो, घेतो की पुढं.
अजून पुढे घेताय का?
काका, तिथं मागे त्यांनी सिमेंट लावलंय.
वरडायचं कोणीतरी उगाच.
ओरडलं तर पळायचं घरी.
नाही
आम्ही बघायला आलो आपलं कसं काय आहे.
बरोबर गाडी आडवी लावली.
ना
आग
नाही तिथं
विचारू की आपण काय म्हणतात.
ते घेतात नाही ते चालले वगैरे आडवी लावले.
लावले ते खरे.
तो रस्ता करतात इथे लाईन.
ये इकडे, ये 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 ये.
नाही ते तिथं
अरे ये इकडे, ये ये इकडे.
काय पाहिजे तुम्हाला?
त्यांना विचारणार मी जाऊन येऊ का म्हणून.
चालत जाऊ नये की इथं गाडी वळवून लावा, वळवून लावा, जाऊ नये की त्याला काय सांग.
काका, पण ते कसलं दिसतंय बघ.
अरे आज ते काय नाही होत, काय इथे आपण नाव वळवून लावायचं
जा मी विचारून येतो त्यांना.
वळवून
ए
अग
वाळू आहे ती वाळू वाळू
तू हल्लीस त्यामुळे उत्तर हे होते. अरे असू दे ग.
घ्या माग.
बस का आता. हा हो,
वाळू घुसत सांगते 50 वेळा.
मित्रांनो, इथं दोन टनेल आहेत, एक जाण्यासाठी आणि एक येण्यासाठी. ते म्हणले की तुम्ही आत जाऊ पण शकता, बाहेर पण येऊ शकता. म्हणजे आता आपण बोगदा बघू शकतो. हा इकडे इकडे हे बघा, हा एक टनेल आणि हा एक टनेल.
इकडे इकडे दोन्हीकडे मार. इकडे चालू आहे ना.
हो आहे.
नाही नाही, हे
हे बघा कसं केलंय.
जायचं
इकडून जायचं इकडं.
रस्ता सुद्धा इकडे जातो.
आपण दोन्ही टनेलच्या खूप जवळ आलोय.
जा म्हणला बिंदास. अरे आपली पर्सनॅलिटीच तशी आहे.
इकडून गेलतो.
नाही नाही, जाता येते, इकडनं जाऊन इकडनं येऊ परत.
हे असं
उतर जरा.
दगडात नाही आत घाललं, कडेने तिकडे बाहेर जायचं.
अरे ह्या बोगद्यात जायचे.
काकी काय लाकाई काकी. ओ यो तो म्हणला ना काका दोन्ही चालीत म्हणून.
हम्म.
हे आता आपण कुठं पोहोचणार?
वर तिकडनं काढ असं सगळं.
होय, खालचं हे चांगलं आहे का व्यवस्थित?
हे पहा,
रोड माती बिती नाही ना?
नाही बस.
मला बघितलंच भीती वाटायला लागली आता. फायनली गार गार वाटायला लागले मित्रांनो.
हा हा उन्हाळा आहे का का हिवाळा आहे?
गाडी खड्डा बिड्डा बाबा.
हो रे बघतो. आणि पुढे एखादा वाघ यावा.
आईला कसलं दिसतंय.
पुढं आहे का मोकळं?
अमे
गावात
अहो भूतागत सीन वाटतंय. नाही पण पूर्ण उजेड येतोय म्हणजे हाय. वावर कसला गारवा आहे, भारी वाटतंय जरा.
मोबाईल हलू देऊ नको रे, ते हल्लं की सगळं खराब. नाही तर मी लाव का ह्याला मग?
नको
ह्याला नाही रे, उद्या हालत हालत येणार मग.
नाही हल्लो होतो मी.
मागं दिसतंय.
दिसत.
तू नको फक्त मोबाईल ते हल्लं की सगळं.
अहो इथं आता रस्ता तसा आहे, त्याला मी काय करू?
मग मग लावतो मी.
राहून दे, चला
नाही हलू देऊ नको तू फक्त.
चला.
खरं मी ह्यालाच लावायला पाहिजे होतं. म्हणतो 6 महिने में हो जाएगा. वर जरा मार रे वर, काय दिसनाच मला.
अरे मग मगाचपासून करतोय तरी ते जवळ आहे ना एक टनल.
पडणार नाही तसं काय.
काका, जेव्हा तुम्ही मगाशी लाईट बंद केली ना तेव्हा आवाज घुमत होता. हॅलो,
कडे तर काय दिसना.
इकडे एक टनल आहे.
कडेला बघ रे, कडेला काय आहे? मोबाईल फिरव की मोबाईल.
कडेला कडेला आता एक बोगदा होता.
हो मस्त नाही रे, काय दिसना मला. लाईट लावल्यावर दिसत
थोडं उजेडा पडत दगडा
नाही.
पडलेला आहे.
आता त्या टनेल मधने आता एकदा येता काका.
तेव्हा मग रस्त्याला लागला आता.
नको, त्या टनेल मधने एकदा येता.
आता आले की पुढे. आता पुढे जायला रस्ता आहे ना, पुढं पुढं रस्ता आहे का असा आहे ना?
अच्छा, हां चला ठीक आहे, बसू का?
मग चला आपलं खंडाळ्याकडनं जाऊ. हाँ, बस 6 महीने में हो जाएगा क्या?
नहीं, अभी 2 साल लगेगा।
अरे बाप रे, आगे रास्ता है ना ठीक ठाक खंडाळे सर. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. Like, share and subscribe.